भूमी यात्रा महोत्सव भूमियात्रा महोत्सव आशिबाई ठकण्या बसलाय भारी लाईत थाटत आशिबाई ठकण्या बसलाई भारी लाईत थाटत देवहा मडीचा मडीचा काल खुनाथ देवहा मडीचा मडीचा काल खुनाथ भूमियात्रा महोत्सव भव्य यात्रा महोत्सव भव्य यात्रा महोत्सव क्षेत्र कवठळ तालुका चिखली जिल्हा बुलढाणा श्री काणितनाथ महाराजांच्या पुण्यपावन क्षेत्री कवठळ येथे सालावदाप्रमाणे याही वर्षी भव्य यात्रा महोत्सव सोहळा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोज बुधवारला साजरा होत आहे त्या निमित्ताने भव्य काठी मिरवणूक सोहळा याच दिवशी दुपारी एक ते चार या वेळात होईल आणि चार वाजता महाप्रसादाचे वितरण होणार आहे श्री कालिपनाथ महाराजांच्या भव्य यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक आठ वाजता जय मल्हार वगनाट्य मंडळ कोनडकर सादर करते केंद्र व महाराष्ट्र शासनाने गौरवलेले

तरी भाविक भक्तांनी श्रींच्या दर्शनाचा काठी सोहळा व महाप्रसादाचा वगनाट्य बघण्याचा अवश्य लाभ घ्यावा